मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर ज्याची भीती होती तेच घडलं, जे व्हायचं होतं तेच आता घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत 2019ला ज्या प्रकारे घडलं, आता त्याच प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाबतीत महाराष्ट्रात घडताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचा चेहरा आला समोर. मित्रांनो, शिंदेंना बाजूला करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा धक्का. राज्यात कोणासोबत करणार सत्ता स्थापन, नेमकं काय शिंदेगटाला नेमकं काय भेटणार, सत्तेतून बाहेर की आत? मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया आढावा. महत्त्वाची बातमी, पडद्याआडची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने सर्वात मोठं यश मिळवलं, मात्र ते यश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आधिपत्याखाली मिळवलं असल्याची बातमी सध्या सर्वांनीच दिली. आणि शिंदेगटातील नेते देखील म्हणाले की आम्हाला जे यश मिळाले ते मुख्यमंत्री शिंदेंच्यामुळे मिळाले. मात्र आता भारतीय जनता पार्टीने जे करायचं तेच आता करून ठेवलं आहे, कारण की अजित पवारांच्या पाठिंब्यावरती आपण महाराष्ट्रात सरकार स्थापन करावं, शिंदेंना केंद्रात पाठवावं किंवा अजित पवारांचा पाठिंबा घेऊन आपण महाराष्ट्रात सरकार स्थापन करू शकतो, असं सर्वात मोठं मोठं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं. आणि आता मात्र भाजपच्या नेत्यांनी शिंदेंना बाजूला करण्याचा डाव रचलाय का, अशी महत्त्वाची बातमी सध्या प्रसारमाध्यमावर येऊ लागली. आज दिवसभरामध्ये मुख्यमंत्री शिंदेंचं आणि फडणवीसांचं बऱ्यापैकी खटकलं. दोघांनी एकमेकांशी बोलणं, संवाद साधणं, एकमेकांकडे पाहणं देखील टाळलं होतं. यामुळे राज्याच्या घटनेमध्ये पडद्याच्या मागे खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. मुख्यमंत्री शिंदे नाराज आहेत. यामुळे आगामी काळात त्यांना बाजूला करून अजित पवार आणि फडणवीस सरकार दोघं जण सरकार स्थापन करतील का, शिंदेंना बाहेर ठेवतील का, हा सर्वात मोठा एक पेच प्रसंग निर्माण झाला आहे. भारतीय जनता पार्टी असं देखील करू शकते, कारण की त्यांना फक्त हवे आहेत आता 10 आमदार. जर अजित पवारांना सोबत घेतलं तर त्यांना स्पष्ट बहुमत येत आहे आणि भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे राजकारण प्रत्येक वेळी करते. त्यामुळे आता केलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे शिंदेंना बाहेर करून अजित पवारांना सोबत घेऊन सरकार स्थापन होऊ शकतं. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा. धन्यवाद.